मंडळी नमस्कार. नियती क्रूर असते, खरोखरच क्रूर असते. आणि कालचक्र तर इतकं निर्दयी असतं ना की ते कालचक्र फिरत असताना आपल्या चाकाखाली म्हणजे त्याच्या खाली अनेकांना तुडवत, भावनांना तुडवत, चिरडत पुढे सरकत असतं. कारण ते कालचक्र आहे. कित्येकांच्या भावना अशा आपल्या खाली चिरडत कालचक्र पुढे सरकत असतं. म्हणून कालचक्राला मी निर्दयी म्हणतो. तर नियती क्रूर असते, ते कधी काय वाट्याला आणेल सांगता येत नाही. होय, खरंच आहे. एक गोष्ट छोटीशी सांगतो आणि मग विषयाकडे जातो. एक बहीण असते खूप गरीब, म्हणजे तिला गरीब घरात दिलेलं असतं आणि त्यात बिचारीच्या वाट्याला अठरा विश्व दारिद्र्य आलेलं असतं. या बहिणीला तिचा श्रीमंत भाऊ जराही विचारत नसतो. तिला वाटतं कधी कधी की आपल्या भावानी आपल्याला मदत करावी, आपल्या भावानी आपल्याला काहीतरी द्यावं, आपल्या कुटुंबाची गुजराण करण्यासाठी काही करावं. एक दिवशी जाते सुद्धा, पण त्या बहिणीला भाऊ अत्यंत अपमानास्पद पद्धतीनं दरिद्री माणसाला, अवमानित पामराला जगण्याचा आणि मरण्याचा अधिकारच नसतो असं काही बाई ऐकवत घराबाहेर हाकलून देतो. भावानं हाकललंय, घरी खायला अन्नाचा कण नाही, म्हणून ती रडत रडत जंगलात जाते. जंगलात एक विषारी, भयंकर विषारी साप मरून पडलेला तिला दिसतो. विचार करते, हा साप आहे, हा मरून पडलाय, याला आपण घरी नेऊया, याला लेकरांना खायला घालू, आपणही खाऊ, म्हणजे या विषानं आपण मरून जाऊ. किमान पक्षी भूक भागलेली असेल आणि मरणही येईल, या एका हेतूनी तो साप ती एका कपड्यात बांधते आणि घरी घेऊन येते. बांधलेला साप शिजवायला चुलीवर ठेवते आणि काही वेळानंतर तिच्या लक्षात येतं की सापाच्या शरीरातून काहीतरी बाहेर पडताय, चमकताय. एक लोखंडी का कांब खाऊन तो अजस्त्र साप मृत्युमुखी पडलेला असतो. ती सोन्याची कांब असते, लोखंडी नसते. ती सोन्याची कांब ती काढते आणि तिच्या हाती कुबेराचा खजिनाच लागलेला असतो. मग ते सोनं बाजारात नेऊन त्यातला काही भाग विकून ती पैसे आणते, त्यावर पोरांसाठी व्यवसाय सुरू करते, स्वतःही कामाला लागते आणि बघता बघता काही दिवसाच्या मध्ये तिचे दिवस पालटतात. आपली दरिद्री बहीण जिला हकलून दिलं होतं ती अचानक श्रीमंत बनल्याचं पाहून बहिणीला भाऊ आपल्या घरी बोलावतो, अगदी सन्मानाने निमंत्रण देतो, जेवायला बोलवतो. बहीण जेवायला बसते आणि मग ती पाटावर बसल्याबरोबर, म्हणजे चांगलं मस्त रांगोळ्या बिंगोळ्या काढून बसवलेलं असतं आणि बहीण आपले एक एक अलंकार काढून पाटावरती ठेवते, आपण जमिनीवरती बसते आणि ताटातले पदार्थ पाटावरच्या दागिन्यावर ठेवत ती जेवण सुरू करते. भाऊ म्हणतो, अगं ताई तुला जेवायला बोलवलंय, दागिन्यांना नाही. ती म्हणते, बंधू तू मला नाही बोलवलं, माझ्या श्रीमंतीला बोलवलंय, माझ्या दागिन्यांना बोलवलंय. ज्यांना बोलवलंय त्यांना जेवू घालतीये. बहीण म्हणून येण्याचा तुझा मान पाळला, पण जेवू मात्र दागिन्यांनाच घालणार आहे. ही कथा यासाठी सांगितली की नुकत्याच काही भेटी पार पडतायत. नुकत्याच मागच्या या महिन्यात तर इतक्या भेटी झाल्यात, इतक्या भेटी झाल्यात की त्या भेटीने गद सद्गदित व्हायला होतं. काळ जितका क्रूर आहे, निर्दयी जितकं कालचक्र आहे, नियती जितकी क्रूर आहे, तितकेच काही माणसं सज्जन सुद्धा असतात. म्हणजे आपल्या घरी आलेल्या माणसाला त्याची गरज बघून, आताची गरज बघून आलेल्या माणसाला घराच्या बाहेर हाकलत नाहीत, हे त्यांचं चांगुलपण म्हणायला हवं. मी दादा जाधवरावांच्या चांगुलपणाविषयी बोलतोय, म्हणजे कोण आलं याच्याविषयी नाही बोलत आहे. मी दादा जाधवरावांच्या चांगुलपणाविषयी बोलतोय. दादा जाधवराव खरोखरच मनानं चांगले व्यक्ती आहेत, मनानं चांगले व्यक्ती आहेत. कारण दादा जाधवरावांनी घरी आलेल्या माणसाला हकलून दिलं नाही, ज्याला चांगुलपण म्हणतात. मी त्या व्यक्तीच्या, तावरेंच्या चांगुलपणाविषयी बोलतोय ज्यांनी राजकारणात अत्यंत त्रास दिल्यावर सुद्धा आपल्या घरी आलेल्या याचकाला, दान मागण्यासाठी आलेल्या याचकाला, मताचं दान मागण्यासाठी आलेल्या याचकाला, कारण आता दादा जाधवराव, तावरे, काकडे, तिकडे याच्यातली माणसं काही, इंदापूरची काही लोक, या सगळ्यांच्याकडं मतांचं दान मागण्यासाठी, जोगवा मागण्यासाठी एक माणूस जातोय आणि त्यांना ते रिक्त हस्ते पाठवत नाहीत. अर्थात दान देतील की नाही मला माहित नाही मतांचं, पण त्यांना घरी बोलवून चहापाणी करून पाठवतात. म्हणजे एका म्हाताऱ्याची बाजार परिक्रमा चालली आहे की काय असा मला प्रश्न पडतो. बाजार परिक्रमा म्हणजे म्हातारा हा शब्द सुद्धा मला वाटतं गैरलागू होणार नाही. म्हातारा हा शब्द मराठीत रुळलेला आहे. एका वयोवृद्धाची बाजार परिक्रमा चालली आहे की काय असा प्रश्न मला पडतो. चला दुरुस्त करतो, म्हातारा शब्द नको. एका वयोवृद्धाची बाजार परिक्रमा चालली आहे की काय असा प्रश्न मला पडतो.
कारण ज्यांना ज्यांना बाजार दाखवायचा विचार केला होता अथवा बाजार दाखवला आहे अशा प्रत्येकाला त्या बाजारात जाऊन आता मला आणि माझ्या परिवाराला बाजार दाखवू नका अशी विनंती करावी लागते आहे आणि त्यांच्या भेटीला गेल्याचं जाहीरपणे सांगावं लागतं आहे. एकदा हकलून दिलंय आणि त्यांच्याकडं आता आपल्याला बाजार दाखवण्याची वेळ येणार नाही ही शक्ती आहे हे लक्षात आल्याबरोबर त्यांच्याकडे जाऊन भेटी चालल्या. ट्विटरवरची पोस्ट बघा काय कमालीची आहे. म्हणून म्हटलं सुरुवातीला नियती क्रूर असते आणि कालचक्र निर्दयी असतं. ते तुमच्या भावनांना पायदळी तुडवत जातं, ते तुमच्या माजाला पायदळी तुडवत जातं, ते तुमच्या उन्मादाला संपवत जातं आणि तुम्हाला तिथे जावंच लागतं. आठवा आठवा जरा दोन हजार चारची विधानसभा निवडणूक, ज्यावेळी याच भेटायला जाणाऱ्या व्यक्तीचं वय होतं चौसष्ट वर्ष आणि Dada Jadhavrao जे राज्यमंत्री सुद्धा होते त्यांचं वय होतं एकोणसत्तर वर्ष. दोन हजार चार, वीस वर्ष लोटलीत, वीस वर्ष. आता जाधवराव एकोणनव्वद वर्षांचे आहेत, थकलेत, घरी बसून आहेत आणि ज्यांनी त्या दोन हजार चारच्या निवडणुकीत वक्तव्य केलं होतं ते चौसष्ट वर्षाचे होते, आज ते चौऱ्याऐंशी वर्षाचे आहेत. ते म्हणाले होते बैल म्हातारा झाला की त्याला बाजार दाखवावा लागतो आणि नव्या बैलाला घेऊन यावं लागतं. याच बाजार दाखवायच्या म्हाताऱ्या बैलाकडं जावं लागलं, त्यांची विनंती करावी लागली, मतांचं दान मागावं लागलं, मताचा जोगवा मागावा लागला आणि म्हणावं लागलं की आता माझ्या लेकीला वाचवा. तावरेंच्याकडे जावं लागलं, काकडेंच्याकडे जावं लागलं, प्रत्येक ठिकाणी जावं लागतंय आणि मतांचा जोगवा मागावा लागतोय. जे जे केलं नाही आयुष्यात ते ते करावं लागतंय. या आधी कधी गावच्या मंदिरातल्या दर्शनाचे व्हिडिओ प्रसृत करावे वाटले नाहीत, घेतलं होतं की नाही मला माहित नाही, परंपरा असल्याचं सांगितलं गेलं, माहित नाही, पण ते करावं लागलं, ते करावं लागलं. यातच सगळं आलं मित्र हो, यातच सगळं आलं. फक्त दोन हजार चार सालीच हे वाक्य बोललं होतं असं नाही, दोन हजार नऊ साली सुद्धा दोन हजार नऊ साली सुद्धा कोल्हापूर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सदाशिवराव मंडलिकांच्या विरोधामध्ये असंच वाक्य बोललं गेलं होतं, बैल म्हातारा झाला की त्याला बाजार दाखवावा लागतो.
त्यावेळी हे वाक्य बोलणाऱ्याचं वय किती असेल? एकोणसत्तर ते एकोणसत्तर वर्ष. एकोणसत्तराव्या वर्षी अजून मी म्हातारा झालोय का? मी म्हातारा झालो नाही असं म्हणून दुसऱ्याचं म्हातारपण काढत त्यांना बाजार दाखवण्याची भाषा बोलणाऱ्यांना त्या सगळ्यांच्या घरी जावं लागतंय. यापेक्षा वेगळी नियतीची क्रूर चेष्टा कोणती असावी? मला खरोखरच कौतुक वाटतं दादा जाधवरावांचं, काकडेंचं, तावडें जावरेंचं, की ज्यांनी आपल्या मनाचा चांगुलपणा चांगुलपणा दाखवत त्यांना येऊ नका असं सांगितलं नाही, कारण आमच्याकडे भेटीला येणाऱ्याला विनमुख पाठवता येत नाही, त्यामुळं पाहुणचार करूनच पाठवलं जातं. तुमच्यासारखं म्हातारं म्हणून हिनवलं जात नाही, बाजार दाखवण्याची भाषा बोलली जात नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.